सगळ्यांचा लाडका बैल बकासुर तो बरा झालाय त्याच्या दुखापतीतून आणि तो नक्कीच आपल्याला दोन तारखेच्या मैदानात डायरेक्ट दिसेल. कारण तुम्हाला माहिती आहे थोडासा आराम करतोय तो, कारण तुम्हाला माहिती आहे त्याच्यावरचे उपचार झाले आत्ता आणि त्या उपचारामध्ये तो बरा झालेला आहे. आता तो आराम करायची डॉक्टरांनी सांगितलं त्याला आराम आराम असू द्या थोडा दिवस. आणि आता आराम केल्यानंतर पंचवीस सव्वीस तारखेला त्याचा फेरा निघेल आणि फेरा निघाल्यानंतर ना तो मैदानामध्ये दिसेल तुम्हाला दोन तारखेला मथुरसोबत किंवा घोटच्या सर्जासोबत. कारण तुम्हाला माहीत आहे बकासूरला लागल्यापासून त्या मैदानाला कुठल्याच आता जी मैदान होत आहेत त्या मैदानात शोभा को येतच नाही आहे. सगळे लोक बघतायत पण व्ह्यूज कमी येतात. कारण तुम्हाला माहिती आहे की सगळं जे चा आत्ता जे चाललं आहे सगळं बैलगाडा क्षेत्र ते बकासूरमुळे चाललेलं आहे. कारण बकासूरच्या नावाचे क्रेजच तेवढे आहे. कारण तुम्हाला माहिती आहे बकासूर या बैलगाडा क्षेत्रातला देव आहे आणि तो शर्यत सगळे, कारण तुम्हाला माहिती आहे जे घराघरामध्ये पोचलेला आहे आपला बकासूर. अगदी लहानपणापा एक लहान मुलापासून ते मोठ्या वडीलधाऱ्या माणसांच्या हृदयात त्यानं स्थान मिळवलेलं आहे आपल्या बकासूरनं. आणि नक्कीच सगळ्यांचा लाडका बकासूर दोन तारखेच्या कोरेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये तुम्हाला दिसेल आणि टॉपच्या पायऱ्यात पाळणारा इथून पुढे तो सांगितलंच आहे मामानी. नक्कीच बकासूरला एक खूप साऱ्या शुभेच्छा, कारण तो कमबॅक करतोय. कारण तुम्हाला बघ तुम्हाला जेव्हापासून लागले तेव्हापासून सगळे सगळ्यांची मनं नाराज आहेत, कारण बकासूर का दि भेट दिसत नाही आपल्या मैदानात. कारण बकासूरशिवाय मजा नाही या बैलगाडी शर्यती शर्यतीमध्ये. लवकर बरा होतोय तो आणि सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांचे अख्ख्या महाराष्ट्राचं प्रेम आहे त्याच्यावरती. आणि लवकरच तुम्हाला दोन तारखेच्या हिंद केसरीच्या मैदानात कोरेगावमध्ये बकासूर आपल्याला मथुर किंवा घोटच्या सर्जासोबत दिसेल. धन्यवाद.